Abraxas मी माझ्या मित्राचे गा गाडीचे चेचे नंबर व्हेरिफिकेशनसाठी आर टी ओला गेला असता मी मॅडमने सांगितलं की बाबा मला चेचे नंबर दाखव मी चेचे नंबर दाखवला इंजिन नंबर दाखव इंजन नंबर दाखवला मला दाखवल्यानंतर मॅडम म्हणजे मला इंजिन नंबरच पाहिजे मला मॅडम नंबर प्लेट आहे त्यावर आता हजारो गाड्या या प्लेटवर पासिंग झालेली नवी गाडी आहे त्याची व्हेरिफिकेशन करण्यासाठी गेलो असता मॅडमने मला पैसे मागितले पाचशे रुपये पैसे मागितल्यानंतर मी नंतर मी पाचशेने मला हजार लागन म्हटलं ला मॅडम असं नाही मॅडम एवढे पैसे देत नाही म्हटलं मॅडम माझ्या मित्राची गाडी आणि मॅडमने मला एक तोंडात दोन थापडा मारल्या आणि एक खाली याच्यावर एक मु गुप्त अंगावर एक लात मा लात मारली मॅडमनी आणि सांगितलं मॅडमने तुझा बदला मी घेतला आहे आता आता मला बदला घेण्याची गरज नाही आणि मागच्या महिन्यामध्ये असंच माझ्यासोबत झालं साहेब मी तिथं पासिंग करत असताना आ, मा, त्या मला त्या मला अशी मागणी केली होती की स्कूल बसचे एका गाडीचे दोन हजार रुपये दे मी नकार दिला त्यामुळे त्या मॅडमनं मला त्यावेळेस बी शिवेगाळ केली शिवेगाळ केली असता त्या तो व्हिडिओ आमचे या संदर्भात तुम्ही आज जी घटना तुम्ही पोलिसांच्या तक्रार दाखल पोलिसात दाखल केलेली साहेब या या संदर्भात मी साहेबांना ठाणेदार सुद्धा व्हिडिओ दाखवलेला आहे आणि केवळसिंग ठाकूर या मागच्या एक दोन महिन्यामध्ये ती व्हिडिओ क्लिप झाली होती साहेब व्हिडिओ क्लिप मॅडमचं मॅडमनं तो बदला माझ्यावर घेतला आहे की बी आता तुझ्यावर मी केव्हा के केव्हा याच्या अगोदर मॅडमने असं सांगितलं की मी केव्हा केव्हा तुझ्यावर मी हा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही मॅडमचं नाव राजेश्री चौधरी म्हणून आहे काय मागणी त्याची मागणी काय आहे की मी तुमची काय मागणी आहे माझी माझी मागणी अशी आहे साहेब की माझा जो अन्याय झालेला आहे तो अन्याय कदापि कोणावर होऊ नये मी त्याच्या वडिलाच्या वहीचा होतो बाईच्या बाईनं माझ्यावर हात उचला नव्हता पाहिजे तरी मॅडमनं पुन्हा मला नंतर पुन्हा चॅलेंज केलं साहेब की बा तुला मी सोडणार नाही तीनशे त्रेपन्न माझ्या आवारातामध्ये तू काम करतोय तुझ्यावर तीनशे त्रेपन्न दाखल शिवाय झाल्याशिवाय मी तुला सोडणार नाही असं मॅडमनं स्वतः सांगितलं आता काय आता का? माझी मागणी अशी साहेब मला न्याय मिळाला पाहिजे माझी मॅडमनं माझी मा स्वतः माफी मागायला पाहिजे की बा याच्यानंतर हा प्रकार कोणासोबत घडू नये 啊！